एकोणीसशे ब्याण्णवमध्ये महाजन जामनेरच्या ग्रामपंचायत निवडणुकीत निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते पहिल्यांदाच महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. दोन हजार चौदापर्यंत त्यांनी आमदार म्हणून पाचवा कार्यकाळ पूर्ण केला. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी महाजन यांनी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री म्हणून शपथ घेतली. बारा ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी त्यांच्या सरकारने तोंडी मताने विश्वासदर्शक ठराव जिंकला, त्यामुळे त्यांना शासन सुरू ठेवता आले. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात राज्याचे ग्रामविकास मंत्री म्हणून काम पाहत होते. गिरीश महाजन दोन हजार चौदामध्ये भाजप शिवसेना सरकारमध्ये जलसंपदा खात्याचे मंत्री होते. ते पाच वेळेस जामनेर आमदार राहिलेले आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकनाथ खडसे बरोबरच गिरीश महाजन असे दोन भाजपचे सत्ताधुरा आहेत. दोन हजार चौदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत पस्तीस हजार सातशे अडुसष्ट मतांनी निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिगंबर पाटील यांचा गिरीश महाजन यांनी पराभव केला होता. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार द्वितीय क्रमांकावर राहिले होते. त्यांना सदुसष्ट हजार सातशे तीस मते मिळाली होती, तर गिरीश महाजन यांना एक लाख चौतीस हजार अठ्ठ्याण्णव मते मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या काळात गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन ह्या येथे नगराध्यक्ष आहेत. दोन हजार सोळामध्ये एकनाथ खडसे व त्यांच्या मंत्रिपदाचा गैरवापर केल्याचे आरोप लागले. खडसेंना मंत्रिपदावरून राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून गिरीश महाजन यांना उत्तर महाराष्ट्र व राज्य पातळीवर राजकारणात महत्त्व प्राप्त झाले. भाजपातील निर्णयामध्ये महाजनाचा प्रभाव वाढला. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गिरीश महाजन एक लाख चौदा हजार सातशे चौदा मतांनी निवडून आले व द्वितीय क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार संजय गरुड यांना एकोणऐंशी हजार मते मिळाली, तर पस्तीस हजार चौदा मतांनी गिरीश महाजन यांचा विजय झाला. गिरीश महाजन हे अध्यक्ष बी जी वाय एम जामनेर तालुका एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वदमध्ये होते व उपाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव, जिल्हाध्यक्ष भाजपा जळगाव दोन हजार सहा, पक्ष प्रतोद भाजपा विधिमंडळ पक्ष महाराष्ट्र राज्य दोन हजार आठ, प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश दोन हजार अकरा, दोन हजार बावीस ग्रामविकास मंत्री, दोन हजार बावीसमध्ये युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री, दोन हजार बावीसमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.